अबू आझमी यांना वादग्रस्त वक्तव्य करण्याचा शौक आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. राज्यात सध्या आषाढी वारीचा उत्साह आहे. संतजनांच्या मानाच्या पालख्या पंढरपूरच्या दिशेला मार्गस्थ होत आहेत. वारीत लाखो वारकरी एकत्र येत सहभागी होताना दिसत आहेत. विठुरायाचा जय जयकार करत भक्त देवाच्या नामस्मरणात तल्लीन होताना दिसतो आहे. संपूर्ण वातावरण भक्तिमय झालेलं आहे. संत ज्ञानेश्वर आणि संत तुकारामांची पालखी आता पुण्याहून पंढरपूरच्या दिशेला मार्गस्थ झालेली आहे. वारीत अत्यंत आनंदाचं वातावरण आहे. लाखो भाविक वारीत सहभागी होत आहेत. तर दुसरीकडे समाजवादी पक्षाचे नेते अबू आझमी यांनी आषाढी वारीबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. वारीमुळे रस्ता जाम होतो, हिंदूंचे सण साजरे केले जातात तेव्हा मुस्लिम व्यक्ती तक्रार करत नाही, मात्र मुस्लिमांच्या नमाजाच्या वेळी तक्रार करतात, असं वक्तव्य अबू आझमी यांनी केलं आहे. त्यांच्या या वक्तव्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे. अबू आझमी यांना वादग्रस्त विधानं करण्याचा शौक आहे, कारण त्यांना असं वाटतं की वादग्रस्त विधानं केली की प्रसिद्धी जास्त मिळते, त्यामुळे मी त्यांना प्रसिद्धीच्या लायक समजत नाही, त्यामुळे मी अशा फालतू गोष्टीला उत्तर देणार नाही, अशी प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे.
मला असं वाटतं की अबू आझमी यांना वादग्रस्त विधानं करण्याचा शौक आहे, कारण त्यांना असं वाटतं की वादग्रस्त विधानं केलं की प्रसिद्धी जास्त मिळते.
तक्रारी दिल्या जातात.
त्यामुळे मी त्यांना प्रसिद्धीच्या लायक समजत नाही, म्हणून असल्या फालतू गोष्टीला मी उत्तर देणार नाही.
राहुल गांधी ने.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.